सांगितलं, याच्यामध्ये काळानुरूप बराच बदल घडलेला आहे. पाठीमागा अगोदर पुरुष प्रधान संस्कृती होती, आता ती राहिलेली नाही. प्रत्येक महिलाने या ठिकाणी
पद्धत जी होती ती पितृसत्ताक अजूनही आहे. पितृसत्ताक म्हणजे काय की घरामध्ये पुरुषाचं वर्चस्व असतं. हे घर जे आहे तो पुरुषच चालवतो. त्याच्या विचाराला, त्याच्या निर्णयाला महत्व असतं.
शाळेत असणाऱ्या सर्व महिला भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मानाचा मुजरा त्यांच्यासाठी एकदा सर्व महिला आपल्या ज्या शिक्षिका आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवते सर्वांनी. पहा महिला, या महिला दिनानिमित्त मला थोडस एक भावलेली एक कविता आहे, ती तुम्हाला ऐकवते. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. पहा, कविता सर्वांनी ऐकायची आहे. पहा, घरची सीमा असूनही ती सीमेवरती लढते, अंगणात रमणारी ती नंतर अवकाशाला भिडते. पहा, घरची सीमा असूनही ती सीमेवरती लढते, अंगणात रमणारी ती नंतर अवकाशाला भिडते. ती एव्हरेस्ट सर करते, ती लेक्चर कित्येक देते, ती थिरकते, ती बावरते, ती गाते, ती नाचते. तीच जन्म देणारी, तीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही तीच ती उरणारी, ती सृष्टी व्यापणारी. ती असल्याने तू आहेस, तरी जगताना तुझेच नियम आहेत. तिने जे करायचे नाही याची तू यादी केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणली? वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे. वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो आम्ही वेगळे, तरी तिच्याबाबत तुमचे विचार मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडून काम करू द्या. तिच्या जागी उभं राहून विचार कर थोडा, तिच्या जागी उभं राहून विचार कर थोडा, कळू दे त्यालाही, कळू दे त्यालाही, कळू दे तुलाही, बाई असण्याची किंमत काय, बाई असण्याची किंमत काय. पुन्हा एकदा महिला दिनाच्या माझ्या सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही शांतपणे ऐकलात त्याबद्दल तुमच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवायचे. संयोजकांनी मला इथं दोन शब्द अचानक बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचा आभार आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि इथं मी छोटंसं भाषण संपवतो.
पुरुषों वाले सारे ही अधिकारों की अधिकारी है। कोमल है, कमजोर।
नहीं,
माझे नाव
बहुत हो चुका, अब मत सहना, तुझे इतिहास बदलना है.
प्रिया आहे. मी राणी लक्ष्मीबाईमध्ये आहे. राणी लक्ष्मीबाईंचा अधिकारी आहे. माझा जन्म 12 जानेवारी 1915 रोजी मी इयत्ता 7वीमध्ये
बहुत हो चुका, अब मत सहना, तुझे इतिहास बदलना है.
त्याला स्त्री आई बनते. माझे नाव
नारी को कोई कह ना पाए, अबला है, बेचारी है.
नमस्कार. नमस्कार.
कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है.
मी आज
जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है.
मी वर्षात.
कोमल है, कमजोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली.